नमस्कार मित्रांनो, निराधार पेन्शन सहा हजार वाढीसाठी परत एकदा आंदोलन होणार आहे. दिव्यांगांच्या हक्कासाठी आणि मागण्यांसाठी मंत्रालयावर मोर्चा निघणार आहे, त्याचे आयोजन करण्यास सांगितलेले आहे. प्रहार प्रमुख बच्चू कडू यांनी सर्व कार्यकर्त्यांना चा सूचना केल्या आहे की आपल्याला आंदोलन करायचे आहे, त्याचे नियोजन करायचे आहे. त्याविषयी सविस्तर माहिती बघू. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, या आंदोलनाची पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. मित्रांनो, आपण सगळ्यात आधी सहा हजार रुपये पेन्शन झाली पाहिजे यासाठी सरकारकडे एक्स ट्विटरच्या माध्यमातून तसेच त्यांना मेसेज करून आपण प्रयत्न केले होते. आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक ठिकाणी आपण याचा पुढाकार घेतला होता आणि प्रसिद्धी दिली होती. त्यानंतर सहा हजार रुपये पेन्शन वाढ होण्यासाठी आपल्या विविध बांधवांनी विविध पद्धतीने या ठिकाणी मागणी केली होती. अजित पवार यांच्यासोबतही मागणी केली होती. तसेच यां संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेचे अनुदान वाढावे यासाठी उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मागणी केली. नंतर दिव्यांग व संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या वतीने मुंबई या मंत्रालय या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आला होता. त्यावेळेस प्रमुख तेरा मागण्या या ठिकाणी करण्यात आल्या होत्या. प्रमुख मागणी होती सहा हजार रुपये पेन्शन वाढ. त्यावेळेस दिव्यांग जन आक्रोश मोर्चा मुंबई मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळेस दिव्यांग व निराधारांच्या मागण्यांसाठी भर पावसात बच्चू कडू यांचे आंदोलन सुद्धा झाले होते. मग दिव्यांग व संजय गांधी निराधार योजनेतील सहा हजार रुपये पेन्शन वाढ चार दिवसात हो होणार, त्याच्यावर निर्णय घेऊ असे मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितले होते, तरी झाले नाही. मग बच्चू भाऊ आक्रमक होऊन पावसात बसून या ठिकाणी आंदोलन केले. मग या ठिकाणी मंत्र्यांनी कोणतीही साथ दिली नाही. मग परत आपले आंदोलन चालूच राहिले. मग या ठिकाणी हे आंदोलन असेच पुढं चालू ठेवण्याची या ठिकाणी जोपर्यंत मागणी हो मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहणार असे बच्चूभाऊ कडू यांनी सांगितले होते. मग जोपर्यंत पगारवाढ होत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच होते, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. आपल्या आंदोलनाला या ठिकाणी यश आले नाही. मग अब्दुल सत्तार यांच्या घरावर सिल्लोड या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. परत बारामती या ठिकाणी पाच ऑक्टोबर रोजी लक्षवेधी आंदोलन अजित पवार यांच्या घरावर करण्यात आले. मंत्री सत्तारांच्या घराबाहेर सुद्धा दिव्यांग बांधवांनी बांधवांनी आंदोलन केले. संभाजीनगरमध्ये सुद्धा दिव्यांग बांधवांचे ठिय्या आंदोलन सहा हजार रुपये पेन्शन वाढीसाठी झाले. मग या ठिकाणी मित्रांनो, निराधार योजनेतील लाभार्थ्यांना हे जो पेन्शन आहे ते वाढून मिळावे यासाठी आता बच्चू कडू यांची मोठी घोषणा प्रहार संघटनेच्या पदाधिकारी बैठकीत करण्यात आली. मग त्या ठिकाणी भीक मागो आंदोलनसुद्धा त्यावेळेस झाले होते. मग आता दिव्यांगांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन दिल्ली सरकार देऊ शकते, तर मग महाराष्ट्र तर हे चांगले आर्थिकदृष्ट्या सक्षम असे राज्य आहे, मग त्यांनीही दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये पेन्शन द्यावी, तसेच विधवा महिलांनासुद्धा यामध्ये सहा हजार रुपये पेन्शन देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता सरकारने वृद्ध निराधारांसाठी एकवीसशे रुपये या ठिकाणी मागणी मान्य केलेली आहे. एकवीसशे रुपये वृद्ध निराधारांना देणार आहे, परंतु बाकी निराधारांचं काय? त्यासाठी दिव्यांग हक्कांसाठी दे आणि मागण्यांसाठी मंत्रालयावर मोर्चाचे आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे, अशा सूचना या ठिकाणी दिव्यांगांना तयार राहण्याच्या क बच्चू कडू यांनी केलेले आहे. शेगाव या ठिकाणी मेळाव्यात बच्चू कडूंच्या नेतृत्वात या ठिकाणी मोर्चा घेण्यात आला, त्यावेळेस त्यांनी ही घोषणा केली. त्यांच्या नेतृत्वातच हे आंदोलन उभं राहणार आहे. मग दिव्यांगांच्या हक्कासाठी आणि मागण्यांसाठी मंत्रालयावर लवकरात लवकर मोर्चाचे आयोजन केले जाणार आहे. विधवा महिला तसेच दिव्यांग बांधव व इतर सर्व निराधारांना सहा हजार रुपये पेन्शन वाढ ही झालीच पाहिजे. यासाठी आता बच्चू कडू मंत्रालयावर खूप मोठा मोर्चा या ठिकाणी करणार आहेत आणि त्याचे आयोजन या ठिकाणी सुरू झालेले आहे. लवकरच या मोर्चाविषयी माहिती कळणार आहे. तरी मित्रांनो, आता या दिव्यांग बांधवांसाठी जे काही आंदोलन होणार आहे त्याविषयी सर्व अपडेट आपल्या चॅनलवर येत राहणार आहे. तरी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटूया अशाच आपल्या या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.